तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी निपाणीतील जत्रा आठवेस अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित प्रशासनाचं दुर्लक्ष निपाणीतील जत्रा आठवेस या भागामध्ये अतिशय गरीब लोक राहतात आपले पोट भरण्यासाठी पडेल ती कामे करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं हे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष असतं यामध्ये जर त्यांना आपल्या मूलभूत सुविधांसाठीही आवाज उठवण्याची वेळ आली तर निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींकडून त्यांनी काय अपेक्षा ठेवायची असा प्रश्न जत्राट जत्रा वेस येथील जनता विचारत आहे जत्राट वेस येथे दोन हजार बारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या इमारतीसाठी डी कडून एकवीस गुंठे जागेचा ठराव करण्यात आला होता मात्र त्यानंतर यासंदर्भात कोणाकडूनही पाठपुरावा करण्यात आला नाही निपाणी प्रशासनाने कोणताही फंड उपलब्ध करून दिलेला नाही जत्राटवेस येथील लहान मुलांना हायवे ओलांडून जीव धोक्यात घालून शाळेसाठी पलीकडे जावं लागतं त्यासाठी जत्राट वेस या भागात प्री प्रायमरी स्कूलसह कन्नड मीडियम शाळेची आवश्यकता आहे नवीन पिण्याच्या पाण्याची टाकी शौचालय व्यायामशाळेचे नूतनीकरण स्मशानभूमीची डागडूची व स्वच्छता जत्राट वेसपासून अकोल रोडपर्यंतच्या रस्त्याचं बांधकाम यासह अनेक समस्या या भागात दुर्लक्षित आहेत जत्राट वेस प्रवेशद्वारावर कमाणीची आवश्यकता असून येथे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींकडून कमान उभारण्यात यावी तसेच डॉक्टर आंबेडकर पुतळा सर्कलची डागडूची व सुशोभीकरण करावं अशा अनेक मागण्या या भागातील नागरिक करत आहेत आपल्या व्यथा मांडण्यासाठी दलित समाज कार्यकर्ते भीम सैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमता वंदन करतो आणि या ज्या जतोडीस भागातील ज्या समस्या आम्ही मानणार आहे आमच्या समाज सामाजिक सर्व स समस्या आहेत त्या आम्ही सर्व समाज मिळून या समस्या मानण्याचा प्रयत्न करणार आहे आणि समस्या जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाला आमच्या समस्या एक ही आमच्या सामाजिक कामाबद्दल समस्या पूर्णपणे झाली नाही हे जे शुभेशीकरण झालं आमदार फंडातून ते शुभेशीकरण झालं परंतु त्यानंतरनं जे मोडकरीत जे बाबासाहेबांचं जे वर्ष जे छत जे होतं ते चांगल्या पद्धतीनं होतं ते पूर्णपणे मोडकळीत झाल्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे आणि या ज्या शुभेशीकरणासाठी जे झाडं वगैरे शोची लावलेले होते ते सुद्धा मोडकळीत झालेलं आहे आणि यासाठी जे नगरपालिकेनं जे किंवा आपल्या भागातील या जातोडीस भागातील जवळजवळ तीन नगरसेवक हो। आणि एक नॉमिनी नगरसेवक असून हो। सुद्धा आपल्या जातोडीस भागामध्ये सामाजिक काम आत्तापर्यंत झालेलं नाही कुठं तर आम्ही एकतीस वार्डात आम्ही या जतोडीस भाग आहे का नाही हे प्रशासनाला आम्ही विचारणार आहे आणि ह्या माध्यमातून न्यूजच्या माध्यमातूनच आम्ही विचारणार आहे आमच्या जतोडीस भागातील ज्या समस्या आहेत त्या आम्ही तुम्हाला पूर्णपणे या न्यूजच्याद्वारे आम्ही सर्व दाखवार घेऊन आम्ही चार ते पाच वेळा आम्ही डी सी ऑफिसला गेलो होतो डी सी ऑफिसला गेल्यानंतर तिथं आम्हाला समजलं की अशासाठी तुझ्या जागेसाठी चाळीस हजार रुपये चाळीस लाख रुपये शिल्लक आहेत आणि तीन लाख ज्यात कमतरता आहे मग ते कमतरता आहे म्हटल्यावर आम्ही तीन लाख मिळतील अशी आम्ही घर बसलो नंतर दुसरी समाजिंग झाली मिटिंग झाल्यानंतर आम्ही परत त्या मिटिंगला आम आम्ही आमचे मंडळ आमच्या कमिटीचं प्रतिनिधित्व गेलो आणि तिथे विचारल्यानंतर आम्हाला सांगितलं की बाबा वीस लाख रुपये शिल्लक आहे बालकी तेवीस लाखाचे तुम्ही जुने करा आमच्या समाज आर्थिक परिस्थिती कमी असल्यामुळे आम्ही त्रेचाळीस वाजत देऊ शकल नाही आणि आजपर्यंत आमच्या कमिटी मार्फत आमचे उत्सव कमिटी मार्फत सगळीजण मिळून एक एक मतानं लढा देत आहोत तरी आम्हाला ही जागा अजूनपर्यंत प्रतिनिधी भरपूर आहेत आमदार आहेत खासदार आहेत आणि आम्ही अनेक वेळा आवाज उठवला पण आमच्या समाजाला ती जागा काय मिळणार नाही यानंतर आमच्या समाजामार्फत जे काय ठराव होईल ते नंतर आम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातमी अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील